मी राजेंद्र काळे सर आपल्या Marathi Tech Guruji या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण चित्रवाक्य भाग 3 पाहणार आहोत. म्हणजेच चित्र असणाऱ्या वाक्याचं वाचन आपल्याला आज करायचं आहे. तर चित्रावरून वाक्य बनवा आणि वाचा. सई, चित्र ओळखून सांगा. बरोबर, सफरचंद. सई सफरचंद बघ. पुढचं वाक्य होईल सई सफरचंद आण. त्यानंतरचं वाक्य होईल सई सफरचंद काप. आणि शेवटचं वाक्य होईल सई सफरचंद खा. चित्राऐवजी शब्द वापरून तेच वाक्य परत पाहूया. सई सफरचंद बघ, सई सफरचंद आण, सई सफरचंद काप आणि सई सफरचंद खा. त्या चित्राऐवजी आपण आता टोमॅटोचं चित्र वापरूया. बबन टोमॅटो बघ, टोमॅटो आण. पुढचं होईल टोमॅटो काप आणि शेवट होईल टोमॅटो खा. चित्राऐवजी शब्द वापरून हेच वाक्य पुन्हा लिहा. बबन टोमॅटो बघ, बबन टोमॅटो आण, बबन टोमॅटो काप आणि शेवट होईल बबन टोमॅटो खा. टोमॅटो ऐवजी आपण दुसरं चित्र घेऊया, गाजर. दादा गाजर बघ, दादा गाजर आण, काप आणि शेवट खा. गाजर या चित्राऐवजी गाजर हा शब्द वापरून हे चारही वाक्य लिहा. दादा गाजर बघ, वाचा, आण, काप आणि खा. या पद्धतीनं चार वाक्य वाचन आणि लेखनाचा सराव करा. पुढं आपण चित्र बदलूया. गाजराऐवजी वांगी. आई वांगे बघ, आई वांगे आण.
वांगे काप आणि शेवट वांगे खा. आई आणि वांगेचं चित्र हे दोन शब्द बदलले नाही. आता आपण वांगे या चित्राऐवजी शब्द वापरूया. वांगे वाक्य कसे होईल बघा. आई वांगे बघ, आण, काप आणि शेवटी होईल पहा. आई आणि वांगे हे शब्द पुढं वांग्याऐवजी आपण बटाटा घेऊया. राज बटाटा बघ, राज बटाटा आण, राज बटाटा काप आणि राज बटाटा पहा. यामध्ये पहिले दोन शब्द वाक्यांमधले रिपीट होतात. बटाटा या चित्राऐवजी आपण शब्द वापरूया बटाटा. राज बटाटा बघ, त्यानंतर आण, काप आणि पहा. शेवटचा शब्द बदलून आपण यापासून चार वाक्य बनवू शकतो. पुढचं चित्र बदलूया. वाघ, नील वाघ बघ, नील वाघ आला, नील वाघ पहा आणि शेवट होईल नील वाघ गेला. नील आणि वाघाचं चित्र हे दोन शब्द रिपीट झाले. यानंतर वाघ या चित्राऐवजी आपण शब्द वापरूया. नील वाघ बघ, आला, पहा आणि गेला. वाघ या चित्राऐवजी आपण पोपटाचं चित्र वापरूया. अंश पोपट बघ, अंश पोपट आला, अंश पोपट पहा आणि शेवट होईल अंश पोपट गेला. यानंतर पोपट या चित्राऐवजी पोपट हा शब्द वापरून चार वाक्य लिहा. अंश पोपट बघ, आला, पहा आणि शेवटी होईल अंश पोपट गेला. धन्यवाद बालमित्रांनो, धन्यवाद.